नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेतकरी तसेच सामान्य नागरिकांसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण कोपरगाव येथील संजीवनी कारखाना हा एक शुगर फ्री साख साखर बनवण्याचा प्रयत्न करणार आहेत. अनेक गंभीर आजारांचे मूळ मधुमेह आहे हे आपल्याला माहीत आहे. भारतामध्ये मधुमेहाची संख्या लक्षणीय आहे व ती दिवसेंगणिक वाढतच आहे. या परिस्थितीचा विचार करून अहमदनगर जिल्ह्यातील सरकार सहकार महर्षी शंकरराव कोल्हे स सहकारी साखर कारखान्याने शुगर फ्री साखर बनवण्याची तयारी सुरू केली आहे. कारखान्याच्या प्रयोगशाळेत संशोधन सुरू असून याला पन्नास टक्के यश मिळालेले आहे. हा प्रयोग यशस्वी झाल्यास जागतिक साखर धंद्याला वेगळी दिशा मिळेल, त्याचबरोबर लोकांचे आरोग्य व्यवस्थित राहील. भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेने केलेल्या संशोधनात देशात तब्बल दहा पूर्णांक एक कोटी मधुमेह असल्याचे समोर आले आहेत. एवढेच नव्हे तर मधुमेहपूर्व समजल्या जाणाऱ्या प्री डायबेटिक टप्प्यातल्या आणखी तेरा पॉईंट सहा कोटी व्यक्ती आहेत. ही गंभीर बाब डोळ्यासमोर ठेवून कारखान्याने जिभेला गोड तर लागेलच, परंतु रक्तातील साखर वाढणार नाही अशी साखर करण्याचे ठरविले आहे. साखरेमध्ये सल्फर आहे, त्याचे शरीरावर परिणाम होतात असे मानले जाते. साखरेचा पांढरा रंग येण्यासाठी सल्फरचा वापर केला जातो. आता सल्फर विरहित साखर बनविण्यात कोल्हे कारखान्याने सुरुवात केलेली आहे. रॉ शुगरमध्ये सल्फर नसते, ती पांढऱ्या रंगाची नसते. रॉ शुगर येथे तयार होते. आता सल्फर विरहित शुगर फ्री साखर बनणार आहे. याला पन्नास टक्के यश मिळालेले आहेत. ल लवकरच शंभर टक्के यश मिळेल असे साखर कारखान्याच्या वतीने सांगण्यात आले.